घरातील बिनकामाचा म्हणून घराबाहेर हकललेला भाऊ जेव्हा 20 करोडांचा मालक म्हणून समोर येतो तेव्हा मी फक्त 20,000 रुपये मदत केली होती आणि देवाने माझ्या नावावर जवळजवळ 20 कोटींची संपत्ती केली होती. कशी ती नक्की बघा या कथेमध्ये. असं म्हणतात की एक छोटं कुटुंब म्हणजे खूप सुखी कुटुंब असतं, पण आयुष्यात कुणाचाच भरवसा नसतो. माझ्या आईबाबांनी मला माझ्या भावाला खाजगी शाळेत शिकवलं. आमचं कुटुंब खूप आनंदी होतं. मग माझ्या भावाला नोकरी लागली. त्यानंतर माझ्या भावाला लग्नासाठी मागणी यायला सुरुवात झाली. माझ्या आईने एक दोन मुली पाहिल्या होत्या, ज्या सुसंस्कृत आणि सुंदरही होत्या आणि कुटुंबाची काळजी घेणाऱ्या मुली वाटत होत्या. त्यांना मोठ्यांचा आदर कसा करायचा ही माहीत होती. पण माझ्या भावाला त्या मुली आवडल्याच नाहीत, कारण माझा भाऊ दुसऱ्या कुठल्या तरी मुलीच्या प्रेमात पडला होता आणि माणूस प्रेमात आंधळा होतोच. मग त्याला त्याच्या कुटुंबाची काही पर्वा नसते. माझ्या आईवडिलांनीही मुलाच्या आनंदात आनंद मानून माझ्या भावाचं लव्ह मॅरेज केलं आणि आज हे सगळं आमच्या घरात घडत होतं आणि मी खूप परेशान झालो होतो. आईच्या ताटातली भाजी आता संपली होती, पण तिच्या हातात अजून अर्धी भाकरी होती. ती इकडे तिकडे बघत होती. कदाचित काही न बोलता तिचं बोलणं कोणीतरी समजून घेईल. मला तिच्या मनातलं चांगलंच समजलं होतं, पण तरी मी गप्पच राहिलो, कारण आमच्या घरात कोणाची एवढी हिंमत नव्हती की वहिनीसमोर स्वतः आपल्या ताटात भाजी वाढून घेऊ शकेल. थोडा वेळ वाट पाहून आईने हिंमत एकवटली आणि शेवटी म्हणाली, पिंकी, मला थोडी भाजी दे. आईचे बोलणे ऐकून वहिनीच्या कपाळावर आठ्या उमटल्या. ती म्हणू लागली की बस, तुमची तब्येत आधीच खराब आहे, तुमचं ब्लड प्रेशर सतत आभाळाला भिडत राहतो आणि तुम्हाला पुन्हा भाजी हवी आहे. जे काही खाल्लं आहे त्यात पुरेसं आहे तुमचं. मी माझ्या भावाकडे या आशेने पाहिलं की कदाचित तो तरी काहीतरी बोलेल, पण भाऊ काहीच ऐकलंच नसल्यासारखं खाली मान घालून जेवत होता. आईने हात झटकला आणि उठू लागली. तेव्हा मी म्हणाले, वहिनी, जेव्हा आई पूर्ण दिवस घरातील काम करत असते तेव्हा तुला तिची तब्येत खराब असते याची जाणीव होत नाही का? आई उपाशी राहिली तर मग रात्रभर तिला झोप येणार नाही. तू तिला थोडी भाजी दे. वहिनी म्हणू लागली, तू जास्त आईचा सक्का बनू नकोस. काय मला माझ्या डोळ्यांनी दिसत नाही का? तुम्ही दोघे मायलेक फुकटची भाकरी खात आहात. जणू काही तुम्हा लोकांना तुमच्या भावाबद्दल काहीच कल्पना नाही. तुम्ही अजूनही नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत आहात. अगोदरच काही काम करून घर घ्या, मग मोठमोठ्या गोष्टी करा. कामाचं आणि धामाचे नुसतं फुकटचं गिळायला हवंय तुम्हाला. मला वहिनीच्या बोलण्याने खूप वाईट वाटलं होतं, पण तरी मी शांतच होतो. आईचं उपाशी राहणं मला सहन होत नव्हतं, म्हणूनच मी माझी वाटी उचलली आणि आईसमोर ठेवली. मी म्हणालो, आई तू हे खा. माझं बोलणं ऐकून वहिनीला राग आला आणि माझी भाजीची वाटी उचलून वहिनीने लादीवर फेकली आणि म्हणाली, तुला माझं बोलणं समजत नाही का? जेव्हा मी सांगितलं की अजून जेवण द्यायचं नाही तरीसुद्धा तू माझं बोलणं टाळण्याचा का प्रयत्न केलास? तिचे असे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी म्हणालो, वहिनी, तुझ्यामध्ये तर माणुसकी नावाची कोणतीच गोष्ट उरली नाही. माझे बोलणे ऐकून वहिनीने जोरजोरात रडणं चालू केलं. ती म्हणू लागली, बघ सनी, तुझ्या भावाचं बोलणं ऐक, हात माझ्याबरोबर हुज्जत घालत आहे. दादाने माझ्याकडे डोळे मोठे करून पाहिले आणि म्हणाला, तुझ्या बहिणीची माफी माग.
दादा, वहिनी जेव्हा आईबरोबर चुकीचं वागत होती तोपर्यंत तू अगदी मुका आणि बहिरा बनून बसला होतास तिथे, आणि आता तुला अचानक जाग आली का की काही चुकीचं होत आहे? तू किती बायकोचा बैल बनला आहेस ना, तुला तुझ्या आईची काळजी नाही का? तू तर अगदीच बायकोचा बैल झाला आहेस. दादा उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी खूप सहन केले आहे तुमचं असं वागणं, आता तुम्ही इथून निघून जा, त्यातच तुमची भलाई आहे, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मलासुद्धा खूप राग आला होता. मी म्हणालो, दादा, सत्यसुद्धा हेच आहे की तुझ्यापेक्षा वाईट कुणी असूच शकत नाही. तेव्हा दादाने मला थप्पड मारली होती आणि धक्के मारत घराबाहेर काढले होते. मी स्तब्ध होऊन तिथेच उभा राहिलो होतो. हे असे काही घडेल अशी मला अजिबात कल्पना नव्हती. आई म्हणत होती, सनी तुला काय झालं आहे? तू रवीला असे घरातून बाहेर नाही काढू शकत. हे घर त्याचंसुद्धा आहे. तुम्ही दोघे भाऊ या घराचे हिस्सेदार आहात. भाऊ म्हणाला, कोणती हिस्सेदारी? बाबा मरून आता 4-5 वर्ष झाली आहेत. या 4 वर्षामध्ये मी तुझ्या उपचारापासून रवीच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च केला आहे आणि बाबांच्या आजारपणातसुद्धा मी खूप पैसे खर्च केले आहेत. या सर्व खर्चावरून आता हे घर फक्त माझं आहे. जर ह्या सर्व पैशांचा हिशोब रवी करणार असेल तर मला अर्धे पैसे मिळणार असतील तरच तो ह्या घरामध्ये हिस्सेदार बनू शकतो, नाहीतर या घरातील फुटकी कवडीसुद्धा मी त्याला देणार नाही. आई, तुला तुझ्या दुसऱ्या मुलाची एवढी चिंता असेल तर तू सुद्धा त्याच्याबरोबर निघून जा. आता मी घरात या सर्व गोष्टी सहन नाही करू शकत. माझ्या आईलासुद्धा माझ्या मोठ्या दादाने घरातून बाहेर काढले होते.
मला माझी अजिबात चिंता नव्हती. मी तर कुठेही राहू शकत होतो. एवढंच काय तर मी रस्त्यावर सुद्धा रात्र काढू शकत होतो. पण मी माझ्या आईला कुठे ठेवणार होतो? मी खूपच घाबरून गेलो होतो. मी आईला म्हणालो, आई तू घर सोडून यायला नको होतोस माझ्याबरोबर. तू तुझ्या नवऱ्याच्या घरी म्हणजेच बाबांच्या घरी राहिली असतीस तरी चाललं असतं. तू तिथेच बसून राहिली असती तर बरं झालं असतं. आता मी तुला घेऊन कुठे फिरू? माझ्याकडे तर राहण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. हे ऐकून आई जोरात रडू लागली आणि म्हणाली, ठीक आहे, मग मी विष खाते आणि मरूनच जाते. पहिल्या मुलाने घरातून बाहेर काढलं आणि आता तूसुद्धा मला धक्के देत आहेस का? मग तूच सांग मी कुठे जाऊ? मी माझ्या नवऱ्याजवळ स्मशानात जाऊन बसते. त्यांना सांगते की तुम्ही कोणत्या मुलांकडे मला सोडून गेलात. मी म्हणतो, आई अशी गोष्ट नाही आहे. खरं तर तू माझी मजबुरी समजून घेण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्यापासून माझी सुटका करून घेत नाही आहे. मी ह्यासाठी परेशान आहे की मी तुला कुठे ठेवू? माझ्याकडे कोणतीच जागा नाही आहे आणि मी तुला असे परेशान झालेले पाहू शकत नाही. आई म्हणाली, तू चिंता करू नकोस, तुझ्यासोबत तुझी आई आहे. देव नक्कीच आपल्याला चांगला आधार देईल. मी आईला घेऊन माझ्या एका मित्राच्या घरी गेलो, कारण मला अजून काही सुचतच नव्हतं. हॉटेलमध्ये राहण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. आईला जेवण देण्यासाठी सुद्धा माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. माझ्या मित्राने माझे आणि माझ्या आईचे खूपच चांगल्या प्रकारे स्वागत केले होते. मी त्याला सांगितलं की मी इथे काही दिवस थांबेन आणि मग निघून जाईन. त्यावर माझा मित्र म्हणाला, तू आईबरोबर आला आहेस, जोपर्यंत तुझं मन करेल तोपर्यंत तू राहू शकतोस. मला माहीत होतं माझा मित्रसुद्धा माझ्यासारखाच होता.
तो सुद्धा आपल्या आईबाबांच्या पैशांवर जगत होता. तो आमचा खर्च उचलू शकत नव्हता. मी सुद्धा त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे ओझे बनवू इच्छित नव्हतो. म्हणूनच मी आईला तिथेच सोडून नोकरीच्या शोधासाठी दुसऱ्या दिवशी लगेचच बाहेर पडलो. ही तर नशिबानशिबाची गोष्ट आहे. कुणाच्या हातात लक्ष्मी असते तर कुणाच्या हातात लक्ष्मीच नाही. माझा दादा माझ्यापेक्षा कमी शिकला होता, पण तरीसुद्धा त्याला एका चांगल्या हॉटेलमध्ये मॅनेजरची नोकरी मिळाली होती. त्याला मिळणारा पगारसुद्धा खूप चांगला होता. आणि मी तर जास्त शिकलो होतो, तरीसुद्धा आजपर्यंत नशिबाचे धक्के खात होतो. माझी आई आता सुरक्षित जागी होती, म्हणून मी सकाळी उठून नोकरीचा शोध घेण्यासाठी निघून जात होतो दररोजचा, आणि दिवसभर नोकरी शोधून रात्री 10 वाजताच परत येत होतो. मी माझ्या मित्राकडे काही दिवसांचा वेळ मागितला होता, पण आता मी त्याच्या घरी येऊन 4 दिवस झाले होते. अजूनपर्यंत मला कुठेही नोकरी मिळाली नव्हती. त्यामुळे आता मी खूप घाबरून गेलो होतो. आता काय करावे काय करू नये तेच समजत नव्हतं. चौथ्या दिवशी मी विचार केला की आता बस झालं, आपण मित्राच्या घरातून बाहेर पडायला हवं. पुढे जे होईल ते देव आपली काळजी घेईलच. मी नोकरी शोधण्याचा खूप प्रयत्न केला होता. मी कोणतेही असे ऑफिस सोडले नव्हते जिथे मी माझ्या नोकरीसाठी बायोडाटा दिला नव्हता, असं झालंच नव्हतं. पण तरीसुद्धा मला चांगली नोकरी मिळत नव्हती. शेवटी थकून मी रस्त्याच्या बाजूला बसलो होतो. तेवढ्यात माझी नजर समोरच्या लावलेल्या भिंतीवर पडली. भिंतीवर लावलेल्या कागदावर पडली. त्याच्यावर लिहिले होते, सिटी हॉस्पिटलमध्ये शिपायाची गरज आहे, पगार 20,000 रुपये, राहणं खाणं फ्री आहे. ते वाचून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी नकारार्थी मान हलवली आणि स्वतःला समजवले की रवी, ही नोकरी तुझ्यासाठी नाही आहे. मी MBA केलं होतं, मग मला आता काय शिपायाची नोकरी करू मी? माझं हृदय रक्ताच्या अश्रूंनी रडू लागले होते. मी काही विचार न करता उठून उभं राहिलो आणि त्या पत्त्यावर पोहोचलो जिथे शिपायाची आवश्यकता होती. मी जेव्हा हॉस्पिटलमधील मॅनेजरला सांगितलं की मी शिपायाच्या नोकरीसाठी आलो आहे, तेव्हा मला पाहून तो हैराण झाला होता, कारण चेहऱ्यावरून तर मी चांगल्या घरातील वाटत होतो. मला मुलाखतीसाठी डॉक्टरांनी नेले असता डॉक्टरांनी माझा बायोडाटा पाहिला. ते आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की तुम्ही MBA केलं आहे आणि तुम्हाला शिपायाची नोकरी करायची आहे. ही नोकरी तर अशा लोकांसाठी आहे जे अशिक्षित आहेत आणि त्यांना मेहनत करून पैसे कमवायचे आहेत. तुम्ही मला सांगा, तुम्हाला हे काम का करायचं आहे? माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी म्हणालो की मी खूप असहाय्य आहे. मी अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या आहेत, पण एकही काम होऊ शकलं नाही. मला सध्या नोकरीची नितांत गरज आहे. अगदी शिपायाची नोकरी असली तरी मला ती हवी आहे. त्यामुळे मी ही नोकरी करण्यास होकार दिला आहे. डॉक्टर म्हणाले की जर असे असेल तर मी तुम्हाला ही नोकरी देतो. डॉक्टरांनी मला शिपायाची नोकरी दिली होती आणि दवाखान्यात बांधलेल्या फ्लॅटमध्ये मला एक छोटासा फ्लॅटही राहण्यासाठी दिला होता. माझ्यासाठी हा आनंदाचा काळ होता की दुःखाचा काळ माझंच मला समजत नव्हतं.
तरी मी त्याच अवस्थेत घरी आलो आणि मी माझ्या मित्राचे आभार मानले, कारण या कठीण काळात त्याने मला साथ दिल्याबद्दल आणि मला त्याच्या घरी राहण्याची परवानगी दिली त्याबद्दलही. मग मी त्याला म्हणालो, मी माझ्या आईला इथून घेऊन जात आहे. माझा मित्र म्हणाला, तू कुठे जाणार आहेस? तर मी त्याला सांगितलं की मला हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आहे. त्यावर तो हसायला लागला आणि म्हणाला, मला मूर्ख बनवू नकोस, तू MBA शिकला आहेस, मग तुला हॉस्पिटलमध्ये नोकरी कशी लागली? मी म्हणालो की मला शिपायाची नोकरी लागली आहे. हे ऐकून माझ्या मित्राच्या डोळ्यात देखील पाणी आले. तो म्हणू लागला, तू अजूनही माझ्या घरी राहू शकतोस, पण तू स्वतःचा इतका छळ करून घेऊ नकोस. तू तुझी नोकरी शोधत राहा, तुला नक्कीच चांगली नोकरी मिळेल. तोपर्यंत तू माझ्या घरात निसंकोचपणे राहू शकतोस, कोणतीही शंका न बाळगता राहा तू माझ्या घरी. मी म्हणालो, तुझे खूप आभारी आहे की तू मला आणि माझ्या आईला इतके दिवस इथे ठेवलं आणि मला सर्व प्रकारे मदत केलीस. तुझे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. आता मला रोजीरोटी मिळत आहे, मी त्याला लाथ मारणार नाही. माझ्या मित्राने मला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी थांबलो नाही आणि आईला सोबत घेऊन हॉस्पिटलमधील फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो. आई विचारू लागली, रवी तुला कुठली नोकरी लागली आहे? तर मी म्हणालो, आई मी ऑफिसमध्ये बसून कॉम्प्युटरवर हिशोब करेन. हे ऐकून आईला खूप आनंद झाला. आता मी आईला खरं सांगू शकलो नाही, नाहीतर तिने टेन्शन घेतलं असतं आणि तिचा ब्लड प्रेशर वाढला असता. आता मी प्रत्येक दिवस कामावर जाऊ लागलो होतो. मी हे काम मोठ्या हिमतीने आणि मन लावून आणि लक्ष देऊन हॉस्पिटलमध्ये साफसफाई करत राहिलो. तेव्हा असं वाटायचं की कदाचित हेच सर्व माझ्या नशिबात लिहिलेलं आहे. प्रत्येक माणूस स्वतःच्या नशिबात जे लिहिलेलं असतं तसे मिळून खात राहतो. मग कदाचित माझ्या नशिबात कष्ट आणि दुःखच लिहिलेलं असेल. मी विनाकारण मोठमोठ्या पदांची स्वप्न पाहतोय. मी स्वतःलाच दोष द्यायचो, अनेकदा स्वतःशीच भांडायचो, कारण माझ्या आयुष्याकडून खूप अपेक्षा होत्या. जे काही व्हायचं होतं ते होणारच होतं. मी संपूर्ण महिना खूप चांगला घालवला. मी खूपच चांगले काम केल्यामुळे डॉक्टरांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावून त्यांनी माझी प्रशंसा देखील केली आणि म्हणाले की तुझ्या कामाबद्दल आमच्याकडे कुणीही तक्रार केलेली नाही. मग पुढे डॉक्टर मला म्हणाले की माझ्या एका मित्राकडे तुझा बायोडाटा पाठवला आहे, तो तुझ्यासाठी काय करतोय का पाहूया. पण मला तर आशा होती की तो नक्कीच तुझ्यासाठी चांगली नोकरी शोधून देईल. त्यांचे हे वाक्य ऐकून मला तर खूपच आनंद झाला. मी लगेच डॉक्टर साहेबांना म्हणालो, जर असे झालं तर मी आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाही. तुमच्यासाठी मी आयुष्यभर देवाकडे प्रार्थना करत राहील. माझ्या या बोलण्याने डॉक्टर हसू लागले. त्यांनी माझ्या हातात 20,000 रुपये ठेवले आणि म्हणाले, हा तुझा पगार. मी लगेचच माझा पगार माझ्या हातात घेतला आणि डॉक्टरांच्या ऑफिसमधून बाहेर आलो होतो. मी माझा पगार मोजू लागलो. माझ्या डोळ्यात अश्रू तरळले, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर मी 20,000 एकत्र कधीच पाहिले नव्हते. मी पुन्हा पुन्हा पैसे मोजत होतो आणि मी विचार करत होतो की सगळ्यात आधी घरासाठी रेशन घ्यावे, कारण घरात अन्नधान्याचा खूप मोठा तुटवडा होता. आईला उत्तम आणि सकस पदार्थ खायला देण्याचा विचार करत होतो. निदान माझ्या भावाच्या घरी तेवढे तरी उपलब्ध होते की आईला दिवसातून 2 वेळचं जेवण मिळत होतं. बरं, मी ते पैसे घेऊन खिशात ठेवणार होतो, तेवढ्यात एक अचानक एक बाई माझ्यासमोर येऊन उभी राहिली.
तिने तिचे दोन्ही हात माझ्यासमोर जोडले. ती म्हणत होती, देवा का तर मला मदत कर. ती कोणताही आवाज न करता रडत होती. तिच्या डोळ्यातील अश्रू पडत होते. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली, काल माझ्या मुलाचा अपघात झाला होता. तो मोटरसायकल भरधाव वेगाने चालवत होता. माझ्या मुलाने हाही विचार केला नाही की त्याला काही झाले तर मी काय करू. त्याला माझी पर्वा नाही. आता तो ICUमध्ये पडला आहे. त्याच्या ऑपरेशनसाठी मला पैसे हवे आहेत आणि माझ्याकडे काहीच नाही. माझे हात पूर्णपणे रिकामे आहेत. ती म्हणत होती, देवानंतर जर कुणी माझ्या मुलाचा जीव वाचवू शकेल तर तो पैसा आहे. तर पैशांची व्यवस्था झाली तर डॉक्टर त्याचे ऑपरेशन करतील, नाहीतर माझ्या मुलाला डिस्चार्ज देतील. मला थोडे पैसे द्या म्हणजे माझ्या मुलाचा जीव वाचू शकेल. अशी असहाय्य त्या त्या महिलेच्या चेहऱ्यावर होती. हे पाहून माझ्याही हृदयाला पाझर फुटला. काही विचार न करता मी त्या बाईच्या हातात 20,000 रुपये ठेवले. मी म्हणालो, देव तुझ्या मुलाला दीर्घायुष्य देवो अशी प्रार्थना करेन आणि तुमच्या मुलाचे दुःख तुम्हाला दाखवू नये. ती महिला मला आशीर्वाद देऊन पुढे गेली होती. आता ती दुसऱ्या पुरुषाबरोबर हात जोडून आपल्या मुलासाठी पैसे मागत होती. त्या क्षणी मनात आले की माझ्याकडे एवढे पैसे असते तर मी त्या बाईला पूर्ण मदत करू शकलो असतो. मग मला वाटले की मी स्वतः हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडे या महिलेसाठी पैसे मागावे. मी पटकन वरिष्ठ डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांच्यापैकी प्रत्येकाला पैशांसाठी आव्हान केले. कुणी मला 10,000 रुपये दिले तर कुणी 20,000 रुपये दिले. मला खूप आनंद झाला की चला, मी हे पैसे त्या बाईच्या हातात दिल्यावर तिला आनंद होईल. मी जवळपास 60,000 रुपये जमा केले होते. मला ती बाई हॉस्पिटलमध्ये सापडली आणि मी ते पैसे तिला दिले आणि सांगितले की मी हॉस्पिटलमधील इतर लोकांकडूनही पैसे गोळा केले आहेत. आता तुम्ही ते डॉक्टरांकडे द्या, जेणेकरून ते तुमच्या मुलावर उपचार सुरू करतील आणि बाकीच्या पैशांची व्यवस्थासुद्धा देव नक्कीच करेल. ती बाई पटकन पुढे आली आणि माझ्या हाताचे चुंबन घेऊन म्हणाली, देव तुला तुझ्या बदल्याच्या बदल्यात खूप काही देईल. देव तुला करोडपती बनवेल. त्या महिलेचे आशीर्वाद ऐकून मी स्मित हास्य केले आणि पुढे निघून गेलो. करोडपती म्हणे माझ्या नशिबात नव्हतंच, पण आता मला वाटले की दोन वेळची भाकरीसुद्धा माझ्या नशिबात नाही आहे. कारण आज मला जो पगार मिळाला होता तोही मी त्या बाईला दिला आणि आमच्या घरी रेशन नावाची वस्तू नव्हती. मी घरी गेलो तर आई माझी वाट पाहत बसली होती. तिने विचारले, बाळा तू काय आणलं आहेस का? तेव्हा माझे खांदे लाजेने झुकले आणि मी आईला खोटी स्माईल दिली आणि म्हटलं की आई, माझा पगार आज नाही उद्या मिळणार आहे, तू परेशान होऊ नकोस. आईने माझ्याकडे पाहिले आणि मग कोरडी भाकरी चहाबरोबर खाऊ लागली होती. आईसाठी लोणचेही चांगले नव्हते, कारण तिला ब्लड प्रेशरचा आजार होता. माझे हृदय तुटत होते, पण मी काही करू शकत नव्हतो. आता तर मी न जेवता पलंगावरून पडून राहिलो. आई म्हणू लागली, काहीतरी खा. मी म्हणालो, नाही, मला भूक नाही. आईला माहीत होतं की मला काळजी वाटते. आई म्हणू लागली, बाळा काळजी करू नको, देव आपल्याला खूप काही देईल, तू जेवून घे. मी म्हणालो, आई मला खोटे सांत्वन देऊ नकोस, देव आपल्याला काही देणार नाही, आपण दोघे असेच जगू. आई माझ्या डोक्यावरून हात मारून म्हणाली, आजच्यानंतर कधीच निराशेबद्दल बोलू नकोस. देवाच्या हातात सर्व काही आहे. तो ज्याला पाहिजे त्याला देऊ शकतो आणि ज्याच्याकडून तो घेऊ शकतो त्याच्याकडून ते हिरावून देखील घेऊ शकतो. आई बोलत असतानाच आमच्या घरात दारात कुणीतरी येण्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडला तर दारासमोर दोन पुरुष उभे होते. त्यांनी चांगले कपडे घातले होते. डोळ्यात चष्मा आणि मनगटावर महागडी घड्याळं. त्यांची मागे एक खूप मोठी मोठी गाडी उभी होती. मी म्हणालो, मी तुम्हाला ओळखत नाही. तर ते म्हणाले, तू आम्हाला ओळखत नाहीस, पण रवी, आम्ही तुला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. तू ह्या चाव्या घे आणि हा पेपर घे. मी म्हणालो की हे काय आहे? कागद आणि चाव्या मला का देत आहेत? तर तो म्हणाला की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. घरात गेल्यावर सोफ्यावर आरामात बसून ती हे पत्र वाच, नाहीतर चक्कर येऊन पडशील. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं आणि पटकन मी तो पेपर हातात धरला. भीतीने माझं मन थरथर कापत होतं. मी ऐकलं होतं की श्रीमंत लोक चांगले नसतात, पण माहीत नाही हे लोक मला कागद आणि चाव्या का देत आहेत? त्यांना माझ्याकडून काय हवं आहे? मला वाटले कदाचित हा माणूस माझ्या विनाशाचे कारण असेल.
मी खोलीत आलो तेव्हा आई मला म्हणाली, बाळा, दारात कोण आलं होतं? मी गप्प राहिलो. माझ्या हातातला कागद बघून आई विचारलं, हे काय आहे? मी म्हणालो, आई, दोन अनोळखी माणसांनी हे मला दिले आहे. मला स्वतःलाही माहीत नाही हे काय आहे. आई म्हणाली, ठीक आहे, उघडून बघ काय लिहिलं आहे या पेपरमध्ये. मी म्हणालो, आई, मी आता उघडतो, पण खरं सांगायचं जर माझ्यात हिंमत होत नव्हती. बरं, मी पेपर उघडून वाचायला सुरुवात केली तेव्हा त्यावर लिहिलं होतं, मिस्टर रवी, मी तुला आज सिटी हॉस्पिटलमध्ये पाहिलं. तुम्ही तिथे शिपाई म्हणून नोकरी करता. तुम्हाला आज तुमचा पगार मिळाला होता आणि तुम्ही एका गरीब महिलेला मदत केली आणि मग इतर कर्मचाऱ्यांनी त्या महिलेसाठी मदतीचा हात पुढे केला, पण त्यासाठी तुम्हीच पुढाकार घेतला होतात. हे सर्व पाहून मी खूप प्रभावित झालो. मला वाटलं की मला तुमच्याबद्दल माहिती घ्यायला हवी. तेव्हा समजलं तुम्ही एक सुशिक्षित तरुण आहात, पण तुमच्या भावाने तुम्हाला घरातून हाकलून दिले आहे आणि म्हणून मजबुरीने तुम्ही शिपायाचं काम करत आहात. तुम्ही उद्या संध्याकाळी या पत्त्यावर पोहोचा. तुमच्यासाठी एक मोठं सरप्राईज दिलेलं आहे आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की या चाव्या कशासाठी आहेत. मी पत्र वाचले तेव्हा मी विचारात पडलो, मला असा हाक मारणारा कोण असेल? पण मला भीती वाटत होती, कारण आजकाल खूपच फसवणुकीचे प्रकार घडत होते. त्यामुळे लोक आमच्या नशिबात आमच्यासारख्या गरीब लोकांना सुद्धा लुटायला मागे पुढे पाहत नाहीत. मी हाच विचार करत होतो तेवढ्यात आई मला म्हणाली, रवी, पेपरमध्ये असे काय लिहिलं आहे जे वाचून तू एकदम परेशान झाला आहेस? मी त्या कागदावर लिहिलेले एकन एक शब्द वाचून माझ्या आईला ऐकवला होता. पण ते ऐकून आईसुद्धा थोडी घाबरली होती. तरी ती म्हणू लागली, रवी, आज तू मला खूप खुश केलेस. मला नेहमीच हेच वाटायचं, कदाचित माझ्या संगोपनात काहीतरी चुकलं असेल म्हणून माझा मोठा मुलगा सनी माझ्याशी असा वागत असेल. तुम्हा मुलांना चांगले संस्कार आणि शिष्टाचार मी शिकवू शकले नाही.
पण आज मला जेव्हा कळालं की तू एका गरीब महिलेला मदत केली आहेस, तेव्हा मला आनंद झाला की माझ्या संगोपनात कोणताच दोष नाही, तर सनी आणि त्याच्या बायकोचीच नियत अशी आहे. मी देवाचा खूप आभारी आहे की माझ्या आयुष्यात असा दिवस तू मला दाखवलास. आईचे बोलणं ऐकून मला थोडंसं हसू आलं. असो, सकाळी मी माझ्या कामावर गेलो. त्या पत्त्यावर जाण्याचा माझा हेतू नव्हता, कारण मला भीती वाटत होती. जर त्या लोकांनी माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला तर मी काय करणार होतो. अर्धा दिवस मी साफसफाई करत राहिलो, पण माझं लक्ष पुन्हा पुन्हा त्या कागदावर लिहिलेल्या शब्दांकडे जात होतं. मी विचार केला की मी तिथे गेलो तर कुणास ठाऊक मला कदाचित एक सरप्राईज देखील मिळेल. प्रत्येकाची फसवणूक झालीच पाहिजे असं नाही ना. शेवटी मी खूप हिंमत दाखवून त्या पत्त्यावर पोहोचलो. तिथे गेल्यावर बघितलं की तिथे एक खूप मोठं मोठं रेस्टॉरंट आहे. मी गेटमधून आतमध्ये प्रवेश केला तेव्हा चौकीदाराने विचारलं, तुझं नाव काय? मी म्हणालो की माझं नाव रवी आहे. मग तो म्हणाला, ठीक आहे, सिटी हॉस्पिटल का? तर मी पटकन होकारार्थी मान हलवली. मग तो म्हणाला, मालक तुमचीच वाट पाहत आहेत, मी तुला माझ्यासोबत आतमध्ये घेऊन जातो. हे ऐकून मला आश्चर्य वाटले, पण मी त्याच्याबरोबर चालायला लागलो. पुढे जाऊन त्याने मला एका सेक्रेटरीकडे सोपवलं आणि म्हणाला, याला मालकांकडे घेऊन जा. तो सेक्रेटरी मला मालकांच्या खोलीपर्यंत घेऊन गेला. ती खोली खूप मोठी होती आणि खोली इतकी थंड होती की माझ्या पाठीच्या कण्यामध्ये मुंग्या येणं सुरू झालं. तो माणूस मला म्हणाला, तू मला ओळखत नाहीस, म्हणून मी तुला माझ्याबद्दल सांगतो, ऐक. माझं नाव मदनलाल शेठ आहे. मी या रेस्टॉरंटचा मालक आहे. मला हे रेस्टॉरंट तुझ्या नावावर करायचं आहे. मी आश्चर्यचकित झालो आणि म्हणालो, तुम्ही माझी अशी चेष्टा का करत आहात? तर ते म्हणाले की मी तुझी चेष्टा मस्करी करत नाही आहे. मला तू आवडतोस, मला तुझी लोकांचे भलं करण्याची पद्धत आवडली, म्हणूनच मी तुला हे सर्व देत आहे. मी स्तब्ध झालो आणि म्हणालो, या सगळ्याचे कारण काय? तर ते म्हणाले की आजपासून काही वर्षापूर्वी माझ्यासोबतसुद्धा तेच झालं होतं जे आज तुझ्यासोबत झालं आहे आणि तुझ्या आईसोबत झालं आहे. मी कॅन्सरने पीडित होतो. मी माझ्या 4 मुलांसोबत राहत होतो, पण मी आजारी आहे हे लक्षात येताच माझ्या चारही मुलांनी माझी जबाबदारी स्वीकारण्यासाठी नकार दिला होता. माझी चारही मुले त्यांच्या बायकांच्या तालावर नाचत होती. माझ्याकडे उपचार करण्यासाठी पैसे नव्हते आणि कोणताही आधारही नव्हता. तेव्हा मला असे वाटू लागले की आता मृत्यू माझ्या डोक्यावर येऊन बसला आहे. शेवटी मी अनाथासारखा अनाथाश्रमामध्ये निघून गेलो. एक दिवस मला समजलं की एक अनोळखी माणूस मला भेटण्यासाठी आला आहे. जेव्हा मी त्या माणसाजवळ गेलो तेव्हा त्याने त्याच्या रेस्टॉरंटची चावी माझ्या हातात दिली. तेव्हा मी खूपच हैराण झालो होतो आणि त्याला म्हणालो की तुम्ही असे का करत आहात? तेव्हा तो म्हणाला की ही प्रॉपर्टी तुझ्या बापाच्या नावावर निघाली आहे, म्हणून मी हे रेस्टॉरंट तुझ्या हवाली करत आहे. मी त्याचे हे बोलणं ऐकून हैराण होऊन गेलो होतो, कारण माझ्या बाबांच्या नावावर अशी कोणतीच प्रॉपर्टी नव्हती. परंतु मी जेव्हा चौकशी केली तेव्हा एक गोष्ट समोर आली की हे रेस्टॉरंट माझ्या बाबांचं लग्न होण्याअगोदरच त्यांना धोका देऊन त्यांच्याकडून हिसकावून घेण्यात आलं होतं. आता त्या रेस्टॉरंटचा जो मालक होता त्याला समजलं होतं की प्रॉपर्टी एका माणसाला धोका देऊन त्याच्याकडून बळजबरीने हिसकावून घेण्यात आली आहे. म्हणूनच तो व्यक्ती आता माझ्याकडे येऊन ते रेस्टॉरंट मला परत करण्याचा विचारात होता.
मी हे सर्व पाहून हैराण झालो. देवाकडून माझ्यासाठी ही खूप मोठी मदत होती. मी स्वतः ते रेस्टॉरंट चालवायला सुरुवात केली आणि ते करत असताना खूपच मेहनत देखील केली. मग त्यानंतर मी प्रगतीचे टप्पे रचत राहिलो आणि आता इथपर्यंत पोहोचलो. मी चांगल्या डॉक्टरांकडे जाऊन स्वतःवर उपचार देखील करून घेतले आहेत आणि मी बरा झालो आहे. पण ते म्हणतात ना की प्रत्येक माणसाचा शेवट मृत्यू आहे. आता मलाही माझ्या आयुष्याचे दिवस संपत आहेत असं वाटू लागलं आहे.
आणि त्या दिवशी मी माझं चेकअप करून घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तेव्हा मी तुला पाहिलं की तुला त्या बाईची खूप काळजी वाटत होती आणि तू माझ्या सेक्रेटरीकडून देखील 20,000 रुपये मागितले होते. म्हणून मी त्याला लगेच दिले आणि त्याला हे सुद्धा सांगितलं की ह्या माणसाची मला सर्व माहिती दे. मग त्याने तुझ्या मित्राचा पत्ता सांगितला आणि तुझ्या मित्राने मला हे सर्व काही सांगितलं. तुझ्या परिस्थितीमुळे मी खूप प्रभावित झालो आणि आता मी खूप म्हातारा देखील झालो आहे. आता मृत्यूही माझी वाट पाहत आहे. म्हणून मला हे रेस्टॉरंट अशा व्यक्तीच्या हातात जावे असं वाटते की ज्याने इतरांचा फायदा देखील होईल. मी विचार करू लागलो की एवढ्या कमी पैशातून सुद्धा तू कोणाला मदत करू शकतोस, मग जर का तुझ्याकडे जास्त पैसे आले तर तू किती लोकांना मदत करशील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला माझी संपत्ती माझ्या मुलांच्या नावावर करायची नाही आहे. त्यांनी मला नाकारलं होतं, म्हणून मी हे रेस्टॉरंट तुझ्या नावावर करणार आहे. आणि मी आशा करतो की तू लोकांचे असेच भले करत राहू, त्यांचं पुन्हा तुला मिळत राहील. आणि मी ह्या गोष्टी ऐकून थरथर कापत होतो. माझ्या एक छोट्यासे पुण्याचे काम मला एवढं काही मिळवून देईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यामुळेच मला असं वाटलं की आपण लोकांची मदत करायला हवी. आपण लोकांना जेवढी मदत करतो त्यापेक्षा जास्त देव आपल्याला देतो, हे खरं आहे. कारण मी फक्त 20,000 रुपये दिले होते आणि देवाने माझ्या नावावर जवळजवळ 20 कोटींची संपत्ती केली होती. हा प्रसंगच असा होता की माझ्या डोळ्यातून अश्रू पडत होते आणि मी देवाच्या चरणी नतमस्तक झालो होतो आणि त्यांचे आभार मानत होतो. आज मला समजलं की तुम्ही जीवन जगत असताना प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे जे काही गरजवंताला द्याल ते देव दुप्पट तिप्पट करून तुम्हाला परत करून देतो. काही दिवसातच मला रेस्टॉरंटची सर्व माहिती समजू लागली. मी माझी ट्रेनिंग देखील पूर्ण केली आणि मग माझ्या MBAच्या अभ्यासाने सुद्धा मला खूप मदत झाली माझ्या कामात. त्यामुळे रेस्टॉरंटचा मालकाची जागा सांभाळण्यास मी सक्षम झालो. जेव्हा मी मालकाची जागा घेतली तेव्हा मला हे पाहून आश्चर्य वाटलं की माझा सनी दादा देखील त्या रेस्टॉरंटच्या मॅनेजरच्या लाईनमध्ये उभा होता. तिथेच मी आता त्याचा मालक बनलो होतो. हे पाहूनच माझा दादा खूप हैराण झाला होता. थोड्या वेळानंतर जेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा माझा दादा माझ्या मागून आला होता. तो म्हणत होता, तू माझा लहान भाऊ आहेस, आता हे सर्व तू माझ्यासोबत वागशील का, करशील का? तू माझा मालक बनणार का? माझ्यावर कृपा कर आणि जुन्या गोष्टी मनातून काढून टाक. पण मी त्याला म्हणालो, आजपासून तुझ्या तोंडून मी असे काहीच ऐकून घेणार नाही. जर पुन्हा तू मला इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला या नोकरीवरून काढून टाकेन. माझे हे बोलणं ऐकून दादा घाबरला आणि तो माझ्या ऑफिसमधून निघून गेला.
मला वाटले की ही सर्व देवाचीच कृपा आहे. जर कुणाला तुमच्यावर राज्य करायचं असेल तर तो लगेच तुमच्या पाया पडायलाही तयार होतो. जसं सनीदादा माझ्या पाया पडायला तयार झाला होता. मी माझ्या आयुष्यातून हा धडा शिकलो होतो की माणसाने कधीच मुठी धरून जगू नये. देवाच्या मार्गात जमेल तसे पैसे खर्च करत राहावे, गरिबांना मदत करावी. जर आपण पृथ्वीवरच्या लोकांवर दया दाखवली तर आकाशात बसणारा तोच देव आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतो. मी जेव्हापासून रेस्टॉरंटची जबाबदारी घेतली तेव्हापासून मी अनेक गरीब लोकांना मोफत रेशन देत असे आणि अनेक अनेक गरीब लोकांना मदत देखील केली. दवाखान्यातसुद्धा लोकांवर मोफत उपचार करायचो ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी. माणसाकडे खूप काही असायला हवं असं गरजेचं नाही. जे आहे त्यातून इतरांना मदत केली पाहिजे. आपण इतरांचे पैसे देऊनच मदत करायला हवी असं काही नाही. आपण मेहनत करून एखादं काम करूनसुद्धा इतरांची मदत करू शकतो. तसेच आपली कला, आपले कौशल्य आणि इतरांच्या मदतीसाठी वापरू शकतो. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झाला की समाजात माझा मान सन्मान वाढू लागला आणि मला लग्नासाठी खूप नाती पण येऊ लागली. त्यामुळे माझ्या आईने छान मुलगी पाहून माझं लग्न लावून दिलं. पण ती मुलगी अगदी माझ्यासारखीच होती. आजारी गरीब वयोवृद्धांवर तिचं मन चटकन हरवून जात होतं आणि अनाथ मुलांची सुद्धा ती खूप सेवा करायची. तसे ती म्हाताऱ्या लोकांची खूप सेवा देखील करायची, कुठलाही लोभ न ठेवता आणि काहीही न बोलता सगळ्यांना मदत करायची. आता आम्ही दोघे नवरा बायको मिळून एक अनाथ आश्रम चालवत आहोत. तिथे येणाऱ्या प्रत्येकाची आम्ही निस्वार्थपणे सेवा करत आहोत. मित्रमैत्रिणींनो, गरजूंना आपण जर मनापासून मदत जर केली तर परमेश्वर देखील आपल्याला मनमोकळेपणाने मदत करतो. त्याचंच दर्शन आपल्याला या कथेतून दिसतोय. जसं रवीला त्याचं कर्माचं चांगल्या प्रकारचं फळ मिळालं होतं, त्याला रेस्टॉरंटची मालकी हक्क मिळाला होता आणि दादाला मात्र मॅनेजरची पोस्ट मिळाली होती. दादाला त्याच्या कर्माचं फळ भोगावं लागलं होतं. मित्रांनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.